अर्थात माऊलींच्या पालखी सोहळ्यातील सगळ्यात मोठं चौथं गोल रिंगण हे वाखरीच्या या मैदानावरती पार पडतंय. लाखोंचा जनसमुदाय हे रिंगण पाहण्यासाठी आतुर आहे आणि दरम्यानच संत तुकाराम महाराजांच्या पालखीचं आगमन सुद्धा ब्रिजवर झालेलं आहे. दरवर्षीप्रमाणे हा प्रथेचा भाग आणि संत तुकाराम महाराजांच्या पालखी सुद्धा ही येत असते आणि म्हणून हा सुंदर सोहळा अत्यंत देखणा होऊन जातो. लाखोंचा जनसमुदाय सकल संतांच्या पालख्या वाखरीमध्ये आज आहेत मुक्कामासाठी आणि त्यामुळे जनसमुदाय प्रचंड आहे, अलोट गर्दी आहे माऊली भक्तांची आणि हे सगळे माऊली भक्त आता अश्वांचं दर्शन घेण्यासाठी, त्याचबरोबर हे रिंगण अनुभवण्यासाठी, उडीचा खेळ पाहण्यासाठी आलेले आहेत. आपण सर्वजण बघू शकतात, राष्ट्रीय सेवा योजना सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाचे स्वयंसेवक सुद्धा सुरक्षेसाठी तैनात आहेत. पोलीस फाटा मोठ्या प्रमाणावर आहे, भाविकांची संख्या लाखोंच्या संख्येनं आहे आणि अशा सगळ्या भाविकांच्या उपस्थित आनंदमय वातावरणामध्ये हे रिंगण संपन्न होणार आहे आणि या रिंगणाचा आनंद घेत.